नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज बनवूया मस्त असे व्हेज मोमोज घरच्या घरी कसे बनवायचे, लहानांपासून मोठ्यांना आवडणारे हे व्हेज मोमोज घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहूया. रेसिपी कुठेतरी आवडली चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा. वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक भांडं घेतलं आणि व्हेज मोमोज बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला मैदा मळून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी 2 कप इथे मैदा घेतलेला आहे. हवा तर तुम्ही वाटीचा सुद्धा वापर करू शकता. हा मी आधी स्वच्छ चाळून घेतलेला आहे मैदा. इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर इथे 1 चमचा तेल घालायचं आहे आणि पाणी घालून हळूहळू मळून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ. लागेल तसं पाण्याचा वापर करायचा आणि आपल्याला लागेल इतकं पाणी वापरायचं आणि याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. आता इथे मी मैदा मळून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने लागेल तितकं पाणी वापरलं आणि मस्त अशी मैदा मळून घेतलेला आहे. नंतर यावरती झाकण ठेवायचं आणि हे बाजूला ठेवायचं. त्यासाठी आपल्याला मोमोज बनवण्यासाठी जे सारण लागणार आहे ते बनवूया. इथे मी 1 वाटी कांदा घेतलेला आहे, अर्धा वाटी शिमला मिरची, 1 वाटी गाजर किसून घेतलेला आहे आणि 2 वाटी इथे मी पत्ताकोबी बारीक करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने अगदी बारीक करून घ्यायची आहे. नंतर इथे एक कढई घेतली, त्यामध्ये तेल घालायचं. नंतर इथे 1 चमचा मी इथे लसूण घेतलेला आहे, तो असा कट करून घ्यायचा बारीक बारीक. आलं घेतलेलं आहे ते सुद्धा 1 चमचा घातला आणि बारीक कट करून घेतले. आणि आवडीप्रमाणे मिरची घालायची, तीही सुद्धा आपल्याला यामध्ये परतून घ्यायची आहे. नंतर 1 वाटी कांदा घेतला होता तो यामध्ये परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये आपल्याला मिरची घालायची आहे, शिमला मिरची. नंतर यामध्ये 1 वाटी आपण जो गाजर घेतलं होतं ते घालायचं, ते पण सुद्धा थोडं परतून घ्यायचं. नंतर यामध्ये जो बारीक कट केलेला कोबी आहे तो घालायचा. ही भाजी अगदी आपल्याला परतून घ्यायची आहे, जास्त शिजवून घ्यायची नाही. अशा पद्धतीने थोडासा कलर बदलला भाजीचा की नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा भाजीला हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. नंतर इथे मी मिरेपूड घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता ही 1 चमचा घालायची यामध्ये आणि परत एकदा ती भाजी परतून घ्यायची आहे. नंतर इथे 1 चमचा सोया सॉस घालायचा आहे आणि नंतर ते सुद्धा परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. याने मस्त चव येते मोमोजला. मस्त घरच्या घरी व्हेज मोमोज तयार होतात. आता हे सारण आपलं परतून झालेलं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं. हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ते एका ताटामध्ये हे पूर्ण सारण काढून घेते. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे आता हे बघू शकता तुम्ही, सारण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे थोडं बाजूला ठेवायचं आणि जे आपण मैदा मळून घेतला होता तो घ्यायचा, परत एकदा चांगला मळून घ्यायचं अशा पद्धतीने आणि आपल्याला त्यामधले छोटे छोटे गोळे करून घ्यायचे अशा पद्धतीने, मध्यम आकाराचे करायचे. मी इथे लिंबाचा आकार असतो त्या पद्धतीने इथे मी गोळा तयार करून घेतलेला आहे. असेच मी संपूर्ण आता मी गोळे तयार करून घेते, कारण की आपल्याला पारी लाटण्यासाठी पटकन मदत होते. आता मी इथे यामधला एक गोळा घेतला आणि पोळपाटावरती आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे हलक्या हाताने.
पारी जास्त पातळही नाही लाटायची, जास्त जाडही नाही, जितकी पातळ होईल मध्यम आकाराची तितकीच लाटायची, जेणेकरून मोमोज खाताना जास्त पीठ नको लागायला म्हणून. आता ही पद्धतीने मी बघू शकता तुम्ही अशा आकाराची मी इथे पारी लाटून घेतलेली आहे. मस्त पातळ पारी लाटून घेतलेली आहे. नंतर यामध्ये आपल्याला सारण घालायचं आहे. जेवढी पारी मोठी लाटाल तेवढा मोमोज मस्त होतो आणि सारण पण भरपूर बसतं त्यामध्ये. आता आपण जसं मोदक बनवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला अगदी पाऱ्या बनवून घ्यायच्या आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला या अशा संपूर्ण पाऱ्या बनवून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने मस्त आपल्याला मोदकला जशा कळ्या पडतात ना अगदी त्याच पद्धतीने मोमोजला सुद्धा कळ्या पडतात. अशा पद्धतीने अगदी साधे सोप्या पद्धतीने मोमोज बनवून घ्यायचे. आता बघू शकता जे वरती पीठ आलेलं आहे, जर का जास्त पीठ आलं, आता इथे जास्त पीठ आलं नाही त्यामुळे मी काढून घेतलं नाही. जर तुमच्या मोमोजला जास्त पीठ येत असेल तर ते काढून टाकायचं, कारण की खाताना ते लागायला नको म्हणून. अशा पद्धतीने मी संपूर्ण मोमोज बनवून घेते. बघू शकता इथे मी संपूर्ण मोमोज बनवून घेतलेले आहे, अगदी एकसारखे मोमोज बनवून घेतलेले आहे. आता नंतर आपल्याला हे वाफळून घ्यायचे आहे. त्यासाठी एक चाळण घ्यायची आणि नंतर त्याला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आणि तेल संपूर्ण असं चाळणला पसरून घ्यायचं. नंतर आपण तयार केलेले मोमोज या चाळणमध्ये ठेवायचे. अशाच पद्धतीने मी संपूर्ण मोमोज या चाळणमध्ये ठेवून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही मस्त आपले मोमोज इथे तयार झालेले आहे. आता हे आपल्याला वाफवण्यासाठी वाफ घ्यायची आहे. त्यासाठी एकीकडे एका भांड्यामध्ये मी पाणी गरम केलं आणि जे चाळण आपण मोमोज ठेवलेले आहे ते यावरती ठेवायची आणि 15 ते 20 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायचे. त्यावरती मस्त असं फिट्ट झाकण ठेवायचं आणि आपल्याला 15 ते 20 मिनिटं हे मोमोज वाफळून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आता इथे 15 मिनिटं झालेले आहे, बघू शकता तुम्ही. आता मी यावरचं झाकण काढून घेते. आता बघा मस्त आपले मोमोज इथे वाफळून तयार आहे. आता हे बघू शकता तुम्ही किती सुंदर आपले मोमोज तयार झालेले आहे. आता हे काढून घ्यायचे आणि आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. बघू शकता मस्त असे वाफळून मोमोज तयार आहे. त्यासोबत मस्त असं टोमॅटो सॉस अगदी बाहेर विकत मिळतात ना तसेच हे मोमोज घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. मस्त असे टेस्टी हे सोप्या पद्धतीने व्हेज मोमोज तयार झालेले आहे.
तुम्ही सुद्धा मुलांना घरच्या घरी आता हे व्हेज मोमोज तयार करून देऊ शकता. अगदी साधी सोपी पद्धत आहे, एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.